शित्तूर वारूण परिसर गेल्या दहा दिवसापासून अंधारात, विद्युत पुरवठा खंडित केल्यानं जनजीवन विस्कळीत. शित्तूर वारूण परिसर व कांसा खोऱ्यातील गावांमध्ये गेल्या दहा दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. पुराच्या पाण्यामुळे गावचा बाजारपेठाशी असणारा संपर्क तुटल्यामुळे दळप कांडप आणि दोन वेळच्या जेवणाचा प्रश्न निर्माण झाला असून तब्बल दोनशे चाळीस तासानंतरही वीज पुरवठा सुरळीत न झाल्यानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या चोवीस तास वीज पुरवठा सुरळीत ठेवा या सूचनेला शाहूवाडी तालुका महावितरणकडून वाटाण्याच्या अक्षता मिळाल्याचं दिसत आहे. शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागात असणाऱ्या शित्तूर वारुण आणि कांसा खोऱ्यातील दुर्गम भागात विजेचा लपंडाव हा नेहमीचाच असतो. चालू वर्षी मे महिन्यात, जून महिन्यात दहा ते पंधरा दिवस वीज गायब, तरीही गोरगरीब शेतकरी शेतकरी ग्राहकांनी असलेले वीज बिल निमूटपणे भरलं. पण जुलै महिन्यात तब्बल चौदा दिवस आणि वाडी वस्ती, उदगिरी, केदारलिंगवाडी, ढवळेवाडी, आंबाईवाडी इकडे तर अठरा ते वीस दिवस वीज पुरवठा खंडित असताना वीज बिल का आणि कशासाठी भरायचं, असा येथील जनतेचा थेट सवाल शाहूवाडी तालुका महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आहे. याचं जाहीर उत्तर देण्याचं धारिष्ट त्यांनी दाखवावं असं आवाहनही करण्यात येत आहे.
आता दहा पंधरा दिवस दिवस झालं लाईट नाही, मग त्याचं बिल आम्ही का भरायचं? हे वा महावितरण आम्हाला सांगायचं की बिल कशाबद्दल भरायचं. आम्ही एक ते एक महिना जर बिल क- थकीत केलं की तुम्ही कटिंग करायला वायरमॅन पाठवत असाल.
मी उदगिरीवरून आलेलो. आमच्याकडे लाईट नाही, सतरा ते अठरा दिवस झालं. दळण घेऊन आलेलो, ते दळणाचं साधन पाकच नाही, त्यामुळे आता रिटर्न निघालो.
महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.